नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
चौथ्या अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन संपन्न. नवोदय परीक्षेत विद्यार्थ्यांना बसवले प्रवर्गानुसार. पुन्हा गाडगीळ ज्वेलर्सचे उद्घाटन अभिनेत्री रवीना टंडन यांच्या हस्ते. विद्युत महावितरणाची जनजागृती रॅली निघाली नांदेड शहरात.
आता बातमीपत्र विस्ताराने. मराठवाड्यात नांदेड शहराला मोलाचं स्थान आहे. अशा भव्य नगरीमध्ये 183 वर्षाची सोनेरी परंपरा लाभलेल्या पुना गाडगीळ ज्वेलर्स यांच्या नवीन दालनाचे उद्घाटन आज अभिनेत्री रवीना टंडन यांच्या हस्ते करण्यात आले. अभिनेत्री रवीना टंडनला पाहण्यासाठी नांदेडकरांनी मोठी गर्दी केली होती.
गोदावरी नदीची पवित्रता आणि संत कवी विष्णुपंत, रघुनाथ पंडित, वामन पंडित, दासगणू महाराज यांच्यासारख्या संतांचे जन्मस्थान तर शिखाचे शेवटचे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांचा भव्य गुरुद्वारा अशी संतांची परंपरा लाभलेल्या नांदेड शहराला मराठवाड्यात मोलाचे स्थान आहे. अशा भव्य नगरीमध्ये 183 वर्षाची सोनेरी परंपरा लाभलेल्या पुना गाडगीळ ज्वेलर्स यांच्या नवीन दालनाची सुरुवात केली आहे. हे दालन स्वर्गीय संस्थापक श्री दाजी काका गाडगीळ यांचे जन्मशताब्दी वर्ष आणि पहिल्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने पुना गाडगीळ ज्वेलर्स यांनी आखलेल्या एका भव्य विस्तार योजनेचा भाग आहे. समाजातील पुना गाडगीळ ज्वेलर्सने जास्तीत जास्त गुंतवणूकदार आणि सोनेप्रेमीपर्यंत पोहोचणे ही स्वतः दाजी काकांना एक प्रकारची आदरांजली आहे.
क्योंकि जैसे कि मैंने कहा, ये परिवार का संबंधित एसोसिएशन है और जहाँ तक कि इनका पूरा PN Gadgil jewellers जहाँ पे पूरे हिंदुस्तान में जो फैला हुआ है, ये एक ही परिवार है जो संभालता है।
जानेवारी महिन्यात सुरू झालेल्या या विस्तार योजनेअंतर्गत देशातील 4 राज्यांमध्ये 9 महिन्यात 9 दालने सुरू केली जाणार असून त्याशिवाय दुबई बाजारपेठेत पहिले दालन सुरू केले जाणार आहे. याच विस्तार योजनेअंतर्गत सन्मान प्रेस्टीज, स्टेशन रोड, नांदेड येथील 2000 स्क्वेअर फुटाचे भव्य दालन उभारण्यात आले आहे. या दालनाचे उद्घाटन सिने अभिनेत्री रवीना टंडन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पुना गाडगीळ ज्वेलर्सचे व्यवस्थापकीय संचालक श्री सौरभ गाडगीळ, श्री पराग गाडगीळ, श्री विद्याधर गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अभिनेत्री रवीना टंडन यांना बघण्यासाठी तरुण तरुणीसह वृद्धांनीही हजेरी लावली होती. रवीना टंडन नांदेडमध्ये आल्याने तरुणात उत्साह होता.
चौथ्या अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या साहित्य संमेलनाला नांदेडसह मराठवाडा आणि संपूर्ण राज्यभरातून वारकरी उपस्थित होते. या संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन सकाळी 10 वाजता सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते झाले.
आज दिनांक 7 ते 9 फेब्रुवारी पर्यंत वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित केलेल्या चौथ्या अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाला आज सुरुवात झाली. या साहित्य संमेलनाला नांदेडसह मराठवाडा आणि संपूर्ण राज्यभरातून वारकरी उपस्थित होते.
वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने आयोजित केलेल्या या संत साहित्य संमेलनाला आज सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. नांदेडातील चौथ्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे दीप प्रज्वलन करून उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, बबनराव लोणीकर, आमदार हेमंत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा शुभारंभ गुरुद्वारा लंगर साहिबचे संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते झाले. 3 दिवसीय हे साहित्य संमेलन एकूण 7 सत्रामध्ये होणार आहे. दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता समारोप व सत्कार सोहळा होणार आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा.
आपलं स्वागत. एकीकडे धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणणाऱ्या भारत देशात आज नवोदय परीक्षेत विद्यार्थ्यांना प्रवर्गानुसार बैठक व्यवस्था करण्यात आली होती. जिल्ह्यातील सर्वच केंद्रावर ही परिस्थिती पाहावयास मिळाली. यात शासनाने ठरवून दिलेल्या व्यवस्थेप्रमाणेच बैठक व्यवस्था करण्यात आली असे तेथील पर्यवेक्षक यांचे मत आहे.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत असं आपण नेहमीच म्हणतो. भारत देश हा माझा धर्मनिरपेक्ष देश आहे. या माझ्या देशात हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे एकत्र नांदतात. पण आज याच देशातील नांदेड शहरात जवाहरलाल नेहरू विद्यालयाची प्रवेश चाचणी परीक्षा आज सकाळी 11 ते दुपारी 1:30 या कालावधीत संपन्न झाली. शहरातील 5 परीक्षा केंद्रावर ही परीक्षा चालू होती. या परीक्षेत एकूण मराठीचे विद्यार्थी 15,432, इंग्रजी माध्यमाचे 167 विद्यार्थी तर उर्दूचे 159 विद्यार्थी परीक्षेसाठी बसले होते. पण यात एक धक्कादायक गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे नवोदय परीक्षेतील विद्यार्थ्यांना चक्क प्रवर्गानुसार बसवण्यात आले. हा धक्कादायक प्रकार नांदेड जिल्ह्यातील सर्वच केंद्रावर पाहावयास मिळाला. यात शासनाने ठरवून दिलेल्या व्यवस्थेप्रमाणेच बैठक व्यवस्था करण्यात आली असे तेथील पर्यवेक्षकांचे मत होते. एकीकडे धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणणाऱ्या भारत देशात अशा प्रकारे जाती किंवा प्रवर्गनिहाय बैठक व्यवस्था ही देशाच्या भावनेसाठी धोक्याची घंटा आहे असे म्हणावे लागेल. या परीक्षेत विद्यार्थ्यांच्या प्रवर्गानुसार परीक्षा केंद्रातील हॉल बाहेर स्टिकर लावण्यात आले होते.
नांदेड विद्युत महावितरणातील कर्मचाऱ्यांतर्फे आज शहरात विद्युत चोरी रोखण्यासाठी जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये विद्युत महावितरण कर्मचारी सहभागी होते.
नांदेड विद्युत महावितरणातील कर्मचाऱ्यांतर्फे विद्युत चोरी रोखण्यासाठी नागरिकात जाऊन जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले.
ग्राहक जनजागृती अभियान आम्ही नांदेड शहरामध्ये राबवित आहोत. याच्यामध्ये वीज गळती कमी करणे, विजेचा वापर योग्य ते करणे, जेणेकरून विजेचे नियोजन कसे करावे हे ग्राहकाला कळायला पाहिजे, वसुली टायमामध्ये करायला पाहिजे, पैसे सर्वांनी भरायला पाहिजे आणि एकंदरीत वीज चोरी होणार नाही असं अगोदर आम्ही या सर्व ग्राहकांना एक उपदेशीपर ही रॅली काढण्यात आली.
नांदेड शहरात होत असलेली वीज चोरी तसेच विद्युत शेगड्यांचा वापर, अनधिकृतपणे टाकले जाणारे आकोडे यामुळे महावितरण कंपनीचा मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या गोष्टी लक्षात घेता महावितरणाच्या अधिकारी तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी विजेचे महत्त्व व त्याचा वापर योग्य प्रमाणे करावे यासाठी वीज ग्राहक जागृती अभियान रॅली काढण्यात आली. या रॅलीत वीज चोरीचा अजामीनपात्र गुन्हा आहे. ISI, LFI व LED बल्बचा वापर करावे. अपना भविष्य अपने हाथ, ऊर्जा बचत में रहेगा हमेशा साथ अशा होर्डिंग रॅलीत लावण्यात आल्या.
शेवटी पुन्हा
चौथ्या अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन संपन्न. नवोदय परीक्षेत विद्यार्थ्यांना बसवले प्रवर्गानुसार. पुन्हा गाडगीळ ज्वेलर्सचे उद्घाटन अभिनेत्री रवीना टंडन यांच्या हस्ते. विद्युत महावितरणाची जनजागृती रॅली निघाली नांदेड शहरात.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्ह हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.